फातरात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि त्या पण तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत. या गुफेच्याच बाजूला त्या आतमध्ये एक जाण्यासाठी जागा आहे. आतमध्ये एक रूम असू शकतो आणि इथं बिबट्याचं पाऊल बघू शकता. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. आजचा ॲडव्हेंचर तर खूप खतरनाक असणार आहे, कारण आज आपण आलेलो आहे मुरबाडमध्ये सिद्धगडावर. या साईडला आपली मंडळी, चला जाऊया. एक
बोलला काहीतरी.
का? आता वाजलेले आहेत 11:30 झालेले आहेत. म्हणजे तिथून जर एंट्री मेन आहे ना, तिथून लवकर आलो तरच एंट्री भेटते.
सिद्धगड हा किल्ला भीमाशंकर अभयारण्यातील एक प्राचीन किल्ला आहे. पुणेपासून 150 तर मुंबईपासून 112 किलोमीटर अंतरावर हा सिद्धगड आहे. सिद्धगडवर यायचं झालं सर्वप्रथम मुरबाड म्हसा गाठावे. मुरबाड म्हसापासून 15 किलोमीटर अंतरावर नारिवली गाव आहे. नारिवली गावापासून 3 किलोमीटरचा चढ लागतो. त्यानंतर आपण येऊन पोचतो किल्ल्याच्या बेसवर, तोच म्हणजे सिद्धगड पाडा. सिद्धगड पाड्यापासूनच आपण ट्रेकला सुरुवात करू शकतो. पण आजच्या या ट्रेकमध्ये आपण पूर्णपणे रस्ता चुकलेलो होतो.
सो आत्ता आपण बेसवरती पोचलेलो आहे. या साईडला रस्ता बघू शकता, या साईडला पार्किंग केलेलं आहे आपण गाडी. इथून ब्रिज आहे, या ब्रिजच्या खालून जायचं आहे आपल्याला. आपली मंडळी गेलेली आहे पुढे. या ज्या आपण रस्त्यावरून येतो ना, हा रस्ता उन्हाळचा आहे, पावसाळी हा रस्ता नसतो. खूप खतरनाक पोहा असेल पाण्याचा, या पाण्याची नाली आहे ही. बघूया आपल्याला जेवढे जाता येईल तेवढे जाऊ आपण.
आपण जुन्या वाटेतून गडावर जाणार होतो. जुन्या वाटेतून गडावर जाण्यासाठी पूर्णपणे रोप लागतात, पण आपल्याकडे रोप नसल्या कारणाने आजच्या या ट्रेकमध्ये हाच एक चॅलेंज आपल्यासमोर होता.
या साईडला बघा, पावसाळी खूप मोठा वॉटरफॉल असेल, खतरनाक धबधबा. हा हा जो रस्ता होता ना मागचा, तो खूप डिफिकल्ट होता, अवघड आहे. आता थोडी सोडलेली वाट लागलेली आपल्याला. दुपारचे 12 वाजता आपण ट्रेक चालू केलेले आहे, त्याच्यामुळे ऊन खूप खतरनाक आहे.
या साईडला बघू शकताय मधमाशांचा पोल्याचा काढलेला आहे कोणतरी. चला निघालेलं परत. या इथला आपण मस्त विश्रांती केली. काहीच खूप खतरनाक दमलोय, ऊन एवढं बेकार आहे ना. आता पाणी पण संपलेलं आहे आपला. या साईडला मंदिर आहे, मस्त मंदिर आहे. साईडला मंदिर आहे, इथून दोन वाटा लागतात. एक खालच्या साईडला चाललेलं आहे, आपल्याला इकडून जायचं आहे वरती. या साईडला बघू शकता कातरकाडा लागलेला आहे. व्ही आकाराची दरी आहे, त्या दरीमधून आपल्याला जायचंय.
समोर आता डायरेक्ट यायला खड्डा.
गणपती बाप्पा मोरया. या साईडून आपण आलोय, व्ही आकाराची दरी लागली. आता इथून अवघड आहे थोडा चढण्यासाठी. पायऱ्या आहेत पण त्या तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत पायऱ्या पण. इथे पाण्याचा कुंड आहे छोटा. रिक्स घे जरा. वाघ वाघ आधी सतरू नको.
असती असती.
आई शप्पथ, जरा अवघड आहे इथून स्लिप मारतो रस्ता. चल चल एकदम सावकाश आहे हा. जय श्रीराम.
शिवाय होता मी.
काहीच खूप खतरनाक अवघड आहे. देवात ये, काहीच विषय नाही. चल
चला ते आधी सांगा.
बाबू, कसं वाटतं तुला आता?
मला लय बरा वाटतं.
एक नंबर वाटतं ना?
इथं मस्त थोडं थंड वाटतं. खूप खतरनाक दमलोय आणि पाणी नाही. इथे एक पाण्याचं टाकं लागलेलं आहे. साईडला पाण्याचं टाके आहे, पण त्याच्यामध्ये शेवाल आहे.
नाही.
तो पाणी आपण काढूया चांगला, शेवाल बाजूला काढून. काही आपण आलेलो आहे सिद्धगडावर, मुरबाडमध्ये भीमाशंकर अभयारण्यामध्ये. आपल्याला पाण्याची खूप आता गरज आहे, पण पाणी बघू शकता टाकीमध्ये किती घाण पाणी आहे, शेवाल आहे. तर या पाण्याचा उपयोग कसा करू शकतो आपण बघूया. जेव्हा कधी तुम्ही पाणी भराल ना, सगळं बाजूला काढून घ्या आणि या बुरबुरे येतात ना, याच्यामध्ये पाणी भरा. जो वरवरून येईल ना पाणी, त्याच्यामध्ये खूप घाण येतो. आता बघा पाणी एकदम क्लीन आणि एकदम थंड पाणी आहे.
लय ताण लागली इथे.
<laughs> या प्रकारे आपण पाणी भरू शकतो. या साईडला आपण पाणी भरलेलं आहे पिण्यासाठी. आता इथून पुढे रस्ता आहे, तिथून पुढे पुढे आलो ना, इथे कातरात कोरलेली गुफा आहे. हा रूम असेल. या गुफेच्याच बाजूला इथं आतमध्ये एक जाण्यासाठी जागा आहे. आतमध्ये एक रूम असू शकतो. आणि इथं बिबट्याचं पाऊल बघू शकता, बिबट्याचं पाय आहे. या साईडला आपण नाश्ता करूया आणि मग निघू पुढच्या प्रवासाकडे. साईडून आपण आलो, इथे एक वापस गुफा आहे, खूप आतमध्ये येते आणि हा अवघड रस्ता आहे एकदम, कातरकाड्यात कोरलेल्या पायऱ्या. या साईडला खूप खतरनाक अशी खोल दरी आहे, कातरात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि त्या पण तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत.
विषय कसा माहिती काय, या मातीच्या पायऱ्यात नाही स्लिप मारतात, दगडाच्या पायऱ्या काही वाटत नाही. इथं तुटलेले होते पायऱ्या, मातीमध्ये कोरलेले आहेत, ते दगडामध्ये कोरलेले आहेत. चांगले आहेत वरती पायऱ्या आता. नाही या साईडला बघू शकता मंदिर आहे. गाईज खूप खतरनाक अवघड आहे. मी जेवढे किल्ले केलेत ना तेवढे सर्वात अवघड हा किल्ला असेल. आम्ही आधी आणि प्रेमला खालच्या साईडला ठेवलेले आहे, दादा शुभम निखिल, आम्ही फक्त वरती चालवले आहे. आणि सीड्या नाहीत, काहीच नाही, आपल्याकडे रोप पण नाहीत. आणि पाय एवढे सरकतात ना मातीवर, खतरनाक. खोलदरी आहे मागे बघू शकता. डगरा नका फेकू. पायऱ्या बघू शकता, बघ एकच पाय राहू शकतो, एवढीच जागा आहे. करीपत्त्याची झाडं बघा डेंजरच आहेत एकदम. पाला बघा किती मोठा आहे आणि झाडं बघा किती मोठी मोठी आहेत. समोर दगड बघा कशी क्रोध झालेले आहे.
दोन मेंबर बसवले ना आम्ही.
या साईडला बघू शकता पोहोचलोय आपण फायनली कल्याण दरवाजाजवळ.
बसवली आमची.
पोचले आपण फायनली बुरुजाजवळ. त्या या साईडला आपण या रस्त्यातून आलो. हा सर्वात अवघड रस्ता आहे कल्याण दरवाजाचा. आता आपल्याला या साईडला जायचं आहे. बुरुज खूप मोठा आहे हो. आपण या साईडून आलो. हा एक बुरुज आहे पण तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. ही तटबंदी तुटलेली. या साईडला डोंगर रांग बघू शकता. तो त्या साईडला दिसत आहे तो गोरखगड आहे, त्याच्या बाजूलाच मच्छिंद्रगड आहे. चला उतरा चालू करूया. त्या साईडला नाही गेलो कारण खूप लांब आहे अजून तो. आणि आपल्याला आता वाजलेले आहेत 3 वाजलेले आहेत संध्याकाळचे. उतरा चालू केलेलं आहे आपण. आता व्हिडिओ ना काढत, खाली गेल्यावरच व्हिडिओ काढू. जुन्या रस्त्यातून आलेले त्याच्यामुळे रस्ता खूप अवघड आहे. चला खाली गेल्यावर भेटतो तुम्हाला. चला पोचलोय आपण त्या व्ही आकाराच्या दरीमध्ये. वाजलेले आहेत 4:42 झाल्यात. खूप खतरनाक डिफिकल्ट आहे एकदम वरती. खूप म्हणजे विचारही नाही करू शकत एवढा हा रस्ता आहे ना मी हो, तो रस्ता बंद केलेला आहे. तो आधी रस्ता चालू होता. चला उतरूया पटापट कारण खूप टाईम होणार आहे आपल्याला जाता आता गाडीजवळ. चला उतारलेला फायनली आपण गाड्यांजवळ आलेलो आहे. खूप खतरनाक गड आहे. चला निघूया पटकन घरी. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच ॲडव्हेंचरसोबत नवीन व्हिडिओमध्ये.